फडणवीस म्हणाले होते, आदित्यला ग्रूम करतो आणि मुख्यमंत्री करतो, त्यानंतर मी केंद्रात जातो, असा दावा काल उद्धव ठाकरेंनी आपल्या मुलाखतीत केला. कालच्या सभेत पुन्हा या घटनेचा दावा करत विस्ताराने नेमकं काय झालं होतं हे देखील ठाकरेंनी सांगितलं. यानंतर चंद्रशेखर बावनकुळेंपासून ते भाजपच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंना लक्ष्य करण्यास सुरुवात केली. फडणवीसांनी ठाकरे भ्रमिष्ठ झाले अशी टीका केली आणि ठाकरेंवर टीका करून भाजप ठाकरेंच्या जाळ्यात अलगद अडकली. नेमकी कशी? फडणवीसांवर टीका करून उद्धव ठाकरे कसे डावपेच आखू लागलेत आणि भाजपचे नेते ठाकरेंना कसे फुलटॉस देऊ लागलेत समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bolbhidu. तर नेमकं झालंय काय हे समजून घेऊ. काल ठाकरेंची मुलाखत इंडियन एक्सप्रेसमध्ये छापून आली. या मुलाखतीतून ठाकरेंनी अनेक दावे केले. अमित शहा जेव्हा शब्द देण्यासाठी मातोश्रीवर आले होते तेव्हा त्यांच्यासोबत फडणवीस देखील होते. याच भेटीत फडणवीस म्हणाले होते की आदित्यला मी मुख्यमंत्रीपदासाठी ग्रूम करतो, त्यानंतर मी वरती केंद्रात जातो, पहिल्या अडीच वर्षांनंतर मी केंद्रात जाईल, अर्थ खात्यातलं मला कळतं, अशा आशयाचा खुलासा ठाकरेंनी केल्यानंतर भाजपकडून जोरदार टीका झाली आणि नव्या वादाला तोंड फुटलं. पण यामुळे ठाकरेंना जो खेळ खेळायचा होता तो साध्य झाला. नेमका कसा? तर मुद्दा क्रमांक एक, ठाकरेंनी मोदींच्या नावावरून राज्यातल्या मुद्द्यांवर निवडणुका शिफ्ट केल्या. पहिल्या टप्प्यात मोदींच्या दोनच सभा झाल्या होत्या. पूर्व विदर्भातील पाच जागांपैकी एकाही जागेवर ठाकरेंचे उमेदवार नव्हते. आता मात्र काल मोदींच्या नांदेड आणि परभणीत सभा झाल्या. जशा जशा निवडणुका दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याकडे शिफ्ट होऊ लागल्यात तशाच त्या ठाकरे जिथून लढतायत त्या दिशेने शिफ्ट होऊ लागल्यात. अशावेळी मोदींचा फॅक्टर पुन्हा जोर खाऊ लागला तर ठाकरेंसमोर अडचणी निर्माण होऊ शकतायत. महायुती या निवडणुका राहुल विरुद्ध मोदी अशाच असल्याचं वारंवार सांगतायत. खुद्द फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे देखील मोदी विरुद्ध राहुल गांधी हे पोटतिडकीने लोकांना सांगू पाहतायत. आता मोदींच्या ज्या दोन सभा सुरुवातीला झाल्या त्यामध्ये मोदींनी डुप्लिकेट सेना असा उल्लेख ठाकरेंचा केला होता. अर्थात मोदींनी राज्य पातळीवर निवडणुका आणल्या, पण त्याचा मोठा फटका मोदींना बसू शकतो अशी माहिती मोदींना मिळाली असावी. कारण कालच्या दोन्ही सभेत नरेंद्र मोदींनी ना ठाकरेंचा विषय काढला ना शरद पवारांचा. दोन्ही पक्षांवर भाष्य करणं त्यांनी टाळलं. नेमक्या याच वेळी उद्धव ठाकरेंच्या आरोपांची चर्चा होऊ लागली. हे आरोप मोदींवर नव्हते तर ते फडणवीसांवर होते. फडणवीसांवर आरोप केले की आपोआप प्रचारात पक्षफूट, गद्दारी, फडणवीसांची भूमिका हे राज्य पातळीवरील विषय चर्चेत येतात. याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे मोदी फॅक्टर प्रचारात दुय्यम ठरतो. नरेंद्र मोदींनी देखील याची कल्पना आल्यानंतर परभणीतून ठाकरेंवर टीका करणं शक्य असताना देखील टाळलं. पण ठाकरेंनी फडणवीसांवर टीका करून स्टेट पातळीवर कालचा दिवस माध्यमांमधून चर्चेत आणला. फडणवीसांसह भाजपच्या नेत्यांनी देखील मोदींच्या सभेत विषयावर प्रतिक्रिया न देता फडणवीसांनाच डिफेंड करण्यात दिवस मार्गी लावून ठाकरेंना जे हवं होतं ते घडवून आणलं. थोडक्यात मोदींचा फॅक्टर राजकारणातून वजा करण्यासाठी राज्य पातळीवरचं नरेटिव्ह समोर आणण्याची गरज आहे आणि तेच ठाकरे फडणवीसांना टार्गेट करून करतायत. फडणवीसांना टार्गेट करून ठाकरे खेळत असलेली दुसरी खेळी म्हणजे शिंदेंना दुय्यम करण्यास सुरुवात.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले याचा शिंदेंना झालेला मोठा फायदा म्हणजे शिंदेंचं राजकीय वजन वाढलं आणि त्यामुळे काठावरचे नेते शिंदेंना आपल्या बाजूला खेचता आले. पण जागा वाटप सुरू झालं आणि शिंदे हे भाजपच्या इशाऱ्यावर चालतात असं मत तयार होऊ लागलं. एकनाथ शिंदेंना देखील आपल्यासोबत आलेल्या खासदारांचं तिकीट कायम ठेवता आलं नाही, तर काही ठिकाणच्या जागा भाजप व अजित पवारांना सोडाव्या लागल्यात. अर्थात एकनाथ शिंदेकडे असणारा फोकस ठाकरेंनी फडणवीसांकडे वळून एकनाथ शिंदेंना दुय्यम ठरवण्याची रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. ठाकरे फडणवीस असा सामना झाला तर एकनाथ शिंदे आपोआप दुय्यम ठरतात व काठावरचे शिवसैनिक व नेते ठाकरेंकडे शिफ्ट होऊ शकतात. ठाकरे आणि शिंदे असा सामना एकूण नऊ ठिकाणी आहे. त्या त्या जागा ज्याच्या पदरात जातात त्यांची शिवसेना खरी शिवसेना हा मतप्रवाह तयार होऊ शकतो. अशावेळी शिंदे भाजपच्या इशाऱ्यावर काम करतात व ज्यांच्या इशाऱ्यावर काम करतात त्यांनाच उद्धव ठाकरे थेट आव्हान देतात. हे नरेटिव्ह तयार करून ठाकरे स्पर्धेत वरचढ ठरतात व शिंदे दुय्यम होत आहेत. फडणवीसांना टार्गेट करून ठाकरे खेळत असणारी तिसरी चाल म्हणजे शहा फडणवीस या आंतरविरोधाला पुढे आणू लागलेत. शहा आले होते तेव्हा फडणवीसांना बाहेर थांबवण्यात आलं होतं असं ठाकरेंचं विधान असो किंवा मुख्यमंत्रीपद मिळाल्यानंतर मोदींनंतर आपण पंतप्रधान होऊ अशी फडणवीसांची इच्छा असल्याचं राऊतांनी केलेलं विधान असो, या दोन्ही विधानांमधून फडणवीसांची महत्वाकांक्षा व भाजपमधला आंतरविरोध दाखवण्याची रणनीती ठाकरे आखू लागलेत असं म्हणता येते. नेमकं कसं तर अमित शहा हे महाराष्ट्रातल्या जागा वाटपापासून ते अनेक लहान मोठे निर्णय घेऊ लागलेत हे तर स्पष्ट होतंय. अशावेळी फडणवीस की अमित शहा या कात्रीत अनेक भाजप नेते आहेत. खडसे त्यांचं प्रातिनिधिक उदाहरण म्हणून पाहता येतं. दावा करून देखील आणि भेट घेऊन देखील फडणवीस समर्थकांच्या व फडणवीसांच्या दबावामुळे हा पक्षप्रवेश होण्यात अडचणी निर्माण होत आहेत असं बोललं जात आहे. अशावेळी फडणवीसांना टार्गेट करून मूळ भाजपमध्ये असणाऱ्या व भाजपच्या पारंपरिक मतदारांमध्ये देखील सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न ठाकरे करू लागलेत. म्हणजे कसं तर फडणवीस टार्गेटवर असतील तर फडणवीसांच्या काळात भाजप अंतर्गत मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये असणारे डावलले गेलेले नेते सुखावू शकतात. शिवाय फडणवीसांच्या महत्वाकांक्षा आजच शहांसमोर चर्चेत आणून शहा फडणवीस समर्थक अंतर पाडण्याचं काम देखील ठाकरे करू लागलेत. फडणवीसांना टार्गेट करून ठाकरे खेळत असणारी चौथी चाल म्हणजे पक्षफुटीवरून फडणवीसांना जबाबदार धरणं. मध्यंतरीच्या काळात फडणवीसांना पुन्हा येईल या विधानाबाबत विचारण्यात आल्यानंतर दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलो असं विधान फडणवीसांनी केलं होतं. तर अमित शहांनी आम्ही कोणतेही पक्ष फोडले नाहीत, ते आमच्यासोबत आले असं विधान केलं होतं. ही दोन्ही विधानं परस्पर विरोधी आहेत. फडणवीसांचं विधान भाजप समर्थकांना सुखावत असलं तरी सत्तेत येण्यासाठी ज्या सेना व राष्ट्रवादीच्या वोट शेअरची त्यांना गरज भासते त्यांना दुखावणारं ठरतं. त्यामुळे फडणवीसांच्या विधानामुळे ठाकरे पवारांना सहानुभूती मिळू शकते या गोष्टीचा अचूक फायदा मात्र ठाकरे घेताना दिसत आहेत. एकनाथ शिंदे एक माध्यम आहेत, मात्र फडणवीसांमुळे अनेक गोष्टींचे घोळ झाले. भाजपसोबत आपले संबंध बिघडण्यास देखील फडणवीस कारणीभूत आहेत व सत्तेसाठी फडणवीसच सर्व काही करतात असं परसेप्शन ठाकरे समोर आणू इच्छित आहेत. साहजिक भाजपने पक्ष फोडले हे नरेटिव्ह संपवायचं असेल तर फडणवीसांना बाजूला शिफ्ट करण्याची गरज लागू शकते. निकालानंतर भाजपसोबत पुन्हा जाण्याची संधी ठाकरेंसमोर असेलच तर फडणवीसांना बाजूला करण्याचा शब्द घेऊन ते ही चर्चा खुली करू शकतात.
थोडक्यात भाजप व ठाकरे असा सामना न होता तो व्यक्ती केंद्रित फडणवीस केंद्रित झाल्यामुळे भविष्यातील शक्यता देखील ठाकरे येथे मोकळे ठेवतात असं म्हणता येत आहे. थोडक्यात राज्याच्या राजकारणात फडणवीसांवर टीका होत राहिली तर भाजप समर्थक नेते व पदाधिकारी त्याचा टोकाने विरोध करत राहतील. याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे पक्षफुटीच्या चर्चा प्रचारात होतील. मोदी केंद्रित निवडणूक राहणार नाही आणि फडणवीस केंद्रित निवडणूक झाल्यास भाजपच्या अंतर्गत विरोधाचा फायदा देखील ठाकरेंना उचलता येईल. आता फडणवीसांवरच्या टीकेवर दुर्लक्ष करत भाजप मोदींचा करिश्मा आणते की फडणवीसांवरील टीकेला उत्तर देत लोकसभा राज्याच्या राजकारणावर केंद्रित करते हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, फडणवीसांवर टीका करून ठाकरेंनी खेळी केली का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.